नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्त कम्युनिटीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की आम्ही स्वामींची सर्व प्रकारची सर्व मटेरियलमध्ये सर्व साईजमध्ये मठासाठी सुद्धा वस्त्र बनवतो. पण यावेळेला पहिल्यांदाच एक आकर्षक आणि सुंदर असं स्वामींचं वस्त्र घरच्या घरी शिलाई मशीन न वापरता कसं बनवायचं ते आपण शिकणार आहोत. तर असं हे वस्त्र आहे, डिझायनर, हा शेला असतो आणि ही खंडोबा स्टाईल टोपी. अतिशय सुंदर असं हे वस्त्र दिसतं. हे बनवण्यासाठी अजिबात शिलाई मशीन वापरलेलं नाही आहे. तर हे कसं तुम्ही बनवाल ते आपण बघूयात. सर्वात प्रथम त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. पहिलं तर हे असं वेल्वेटचं कापड लागतं. हे लाल रंगाचं वेल्वेटचं कापड मी घेतलेलं आहे. एका बाजूने हे मऊ असतं, पण हे मखमल ज्याला म्हणतो तसं वेल्वेट नसतं. उलट्या बाजूनी ते असं दिसतं. या वेल्वेटचं वैशिष्ट्य असं की हे जरी कापलं तरी याचे धागे निघत नाहीत. जिथे शिवणाचं साहित्य मिळतं अशा सर्व दुकानांमध्ये हे सर्व रंगांमध्ये पिवळं, हिरवं, निळं, गुलाबी, केशरी असं सर्व रंगांमध्ये हे उपलब्ध असतं. तर असं वेल्वेट पहिल्यांदा आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर अर्थातच शिवणाचा टेप आपल्याला लागणार आहे, चिकटवण्यासाठी ग्लू लागणार आहे, कात्री लागणार आहे, पेन लागणार आहे, चॉक्स लागणार आहेत आणि पट्टी लागणार आहे. आता या वेल्वेटला साजेशी म्हणून ही आपण अशी लेस घेतलेली आहे. तर अशी ही लेस पण आपल्याला लागणार आहे. आणि लाल रंगावर उठून दिसाव्या म्हणून आपण या अशा पिवळ्या रंगाच्या दोन प्रकारच्या टिकल्या घेतलेल्या आहेत. तर अशा तुम्हाला जशा आवडतील अशा कुंदन किंवा टिकल्या अशा डेकोरेशनसाठी थोड्याशा आपल्याला लागणार आहेत. हे झालं साहित्य. आता हा शेला कसा शिवायचा ते आपण बघूया. सगळ्यात प्रथम अशी कागदाची पट्टी कापायची. 12 इंच लांबी आहे याची आणि 2.5 इंच रुंदी आहे. तर 12 इंच लांब आणि 2.5 इंच रुंद अशी ही पट्टी कापून घ्यायची कागदाची आणि ती अशी मधोमध फोल्ड करायची. फोल्ड केल्यानंतर टेपनी ह्या ज्या उघड्या दोन बाजू आहेत या बाजूनी 2.75 इंचावर आपल्याला एक खूण करायची आहे. 2.75 इंचावर खूण करायची आणि ह्या बाजूने जिथे घडी आहे इथे आपल्याला 1 इंचावर खूण करायची आहे. आता ह्या दोन खुणा करून झाल्यानंतर पट्टी घ्यायची आणि हा जो कोपरा आहे हा कोपरा आणि ही खूण असं जोडायचं. त्याचप्रमाणे ही खूण ह्या खुणेला इथे जोडून घ्यायची. जोडल्यावर हे असा पॅटर्न तुम्हाला दिसेल. हा असा पॅटर्न होईल. आता या ज्या दोन ओपन बाजू आहेत या ओपन बाजूंना पेनानी थोडासा इथे बाहेरच्या बाजूनी गोलाकार द्यायचा. ओपन बाजूनी सुरुवात केली तर हा थोडासा इथून असा गोलाकार द्यायचा. आणि ही जी बाजू आहे, ही जी रेष आहे, तर ह्या रेषेच्या मात्र तुम्हाला आतून असा हा गोलाकार द्यायचा आहे. म्हणजे हे असा शेप त्याला येतो. आता हा जो तुम्ही आकार दिलाय ह्या आकारावरनं तुम्ही कात्रीनी कापून घ्यायचे. कापून घेतल्यानंतर तुम्हाला कापल्यानंतर हा असा आकार दिसेल. आता हा उघडायचा असा, ह्या संपूर्ण झाला आपला शेल्याचा आकार. आता हा जो शेल्याचा आकार आहे हा आपल्या या वेल्वेटच्या कापडावरती उलट्या बाजूला हा आकार असा ठेवायचा आणि पेनाने सबंध असं सर्व बाजूंनी आखून घ्यायचं आणि ते कापड कापून घ्यायचं. म्हणजे व्हेल्वेटवरती आपला हा आकार आपल्याला मिळेल. याच्यात फायदा असा होतो की हा पॅटर्न जर तुम्ही सांभाळून ठेवलात तर तुम्हाला पुढे भविष्यात कधीही असा शेला शिवायचा झाला तर तुम्हाला आता पुन्हा पॅटर्न काढायचे कष्ट घ्यावे लागत नाही. हा पॅटर्न सांभाळून ठेवा आणि पुन्हा तुम्ही हे वस्त्र असं शिवू शकता. वेटवरती ते असं दिसणार आहे, हा पॅटर्न असा दिसणार आहे. आता काय करायचं तर चॉक घ्यायचा आणि पट्टी घ्यायची. चॉक आणि पट्टी घेऊन ही पट्टी अशी ठेवली आहे, साधारण एवढं अंतर किती आपल्या मनाने कमी जास्ती तुम्ही अंतर घेऊ शकता. आणि पट्टीच्या ह्या बाजूला एक रेघ मारली आहे आणि ह्या बाजूला एक रेघ मारली आहे. अशी दोन्ही बाजूला चॉकनी आपण रेघ, या दोन रेघा अशा मारून घ्यायच्या. आता अशाच रेघा आपल्याला या पण बाजूला पाहिजे. आता दोन्ही रेषा सारख्या याव्या म्हणून हे फक्त फोल्ड करायचं आणि थोडंसं इथून असं त्याला प्रेस करायचं. असं दाबलं की इकडच्या रेषा ज्या आहेत त्या ह्या बाजूला पण उमटतात. आता ह्या थोड्याशा फिक्क्या असतात उमटलेल्या, त्या आपण डार्क करून घ्यायच्या. तर अशा ह्या दोन्ही बाजूला आता आपल्या रेषा आखून झालेल्या आहेत. आता जी आपली सुरुवात होणार आहे ती डेकोरेशन करायला. हा फेवी बॉन्ड आहे, तर ही जी लेस आहे तर इथे असं फेवी बॉन्ड लावून घ्यायचं. हे जे फेवी बॉन्ड आहे हे असं इथे लावून घ्यायचं आणि ही जी लेस आहे ही इथे चिकटवून घ्यायची. आपल्याला जेवढी लेस लागतीये तेवढी लेस ठेवायची आणि उरलेली जी आहे ती ह्या शेपमध्येच कापून घ्यायची. असा हा पीस जरा जसा आपण चिकटवून घेतलाय तसंच इथे पण लेस लावायची, इथे पण लेस लावायची आणि इथे पण लेस लावायची. ही आतली लेस आधी ही चारी रेघांवरती चिकटवून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला सर्व बाजूनी ही लेस चिकटवायची. फक्त एक लक्षात ठेवा, चिकटवायला सुरुवात करताना ह्या कडेनी सुरुवात करू नका, मग तिथे कॉर्नर नीट वळता येत नाही. त्यामुळे इथून मधून सुरुवात करा आणि अशी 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 ही संपूर्ण लेस इथे असा कॉर्नर वळून अशी ही संपूर्ण लेस सर्व बाजूंनी चिकटवून घ्या. अशी लेस चिकटवल्यानंतर तुम्हाला असा दिसणार आहे. आता इथे पण आपलं काम झालेलं नाही, तर ह्याला पण आपण अजून थोडंसं डेकोरेशन करू शकतो. तर आता इथे हा जो कोपरा आहे इथे ही एक टिकली मी चिकटवली, तशीच दुसऱ्या बाजूला सेंटरला ग्लू लावायचा आणि तशीच दुसरी टिकली चिकटवून घ्यायची. त्याच्यानंतर ह्या पट्टीमध्ये आपण दोन टिकल्या चिकटवू शकतो. हे दोन ठिपके ग्लूचे द्यायचे आणि हे जे कुंदन आहेत आपण घेतलेले त्यातलं एक कुंदन हा इथे चिकटवला मी आणि दुसरा हा इथे चिकटवला. त्याचप्रमाणे ह्या बाजूलाही करायचं, इथे आणि इथे ग्लूचे दोन ठिपके करून घ्यायचे. हा एक जो कुंदन आहे हा इथे चिकटवला आणि हा दुसरा जो आहे तो इथे चिकटवला. आता शेला तर झाला. आता ही अशी टोपी कशी करायची हे आपण पुढच्या वेळेला शिकणार आहोत. तरीसुद्धा टोपीला सुद्धा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही एखादा छोटासा कुंदन इथे चिकटवू शकता. म्हणजे हा आपला पूर्ण सेट झाला, शेला आणि टोपी. अतिशय सुंदर, अतिशय आकर्षक. मला खात्री आहे की तुम्हाला आवडेल. आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, कारण की दर आठवड्याला आपण नवीन काहीतरी स्वामींसाठी वस्त्र कशी शिवायची, नवीन प्रकारची, वेगळ्या प्रकारची, हे प्रत्येक वेळेला शिकणार आहोत. आणि अवश्य लाईक करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये तुमचे काय अभिप्राय आहेत ते आम्हाला लिहून कळवा, नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची आम्ही वाट बघत आहोत. धन्यवाद.